Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामध्ये माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचार फेरीच्या निमित्तानं अक्षय कर्डिले आणि कार्यकर्ते यांनी नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्यात. घरोघरी महिलांनी यावेळी अतिशय उत्साहाच्या वातावरणात अक्षय कर्डिले यांचं औक्षण केलंय आणि त्यांना विजयाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसे प्रत्येक तरुण आपणच उमेदवार आहोत असं समजून प्रचारामध्ये सहभागी होताना दिसतोय. यावेळी बोलताना अक्षय कर्डिले म्हणालेत की महिलांनी यावेळी ठरवलं आहे की आपल्या लाडक्या भावाला कमळाचं बटन दाबून निवडून आणायचंच. तसेच ज्येष्ठ नागरिक देखील आमच्या सोबत आहेत. त्यांनी 5 वर्ष समोरच्या उमेदवाराचा कारभार पाहिला आहे आणि या कारभाराला, त्रासाला ते वैतागले आहेत. यावेळी कर्डिले साहेबांनाच निवडून आणायचं असं त्यांनी ठरवलंय. तसेच तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आमच्याकडे जोडला जातोय. काही तरुणांनी आमच्या पोस्ट देखील ठेवल्या आहेत आणि आमच्या सोबत आले आहेत. म्हणूनच समोरचे उमेदवार आणि त्यांचे कुटुंबामधील लोक या तरुणांना धमकी देत आहेत, घरी बोलवून दम दिला जातोय. त्यामुळे खरी दहशत कोणाची आहे तर प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या कुटुंबियांची आहे, हे आता नागरिकांच्या लक्षात आलंय. ही दहशत मोडून काढायचं काम येत्या 20 तारखेला राहुरीचे नागरिक करणार आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. तसेच कोणाच्याही धमकीला घाबरून जाण्याची गरज नाही, आम्ही सर्वजण प्रत्येक तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असं देखील त्यांनी ठणकावून सांगितलंय.
आज आम्ही राहुरी शहरामध्ये प्रचार करत आहोत. अत्यंत चांगल्या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. चांगली परिस्थिती आहे. वातावरण भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेबांसोबत आहे. एक चांगल्या प्रकारचे युवक मोठ्या संख्येने आम्हाला जुडले गेलेत आणि जसं जसं निवडणूक जवळ आली तसं तसं युवकांचं मोठं जाळं आमच्याकडे येत आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे युवक यावेळी आम्हाला कर्डिले साहेबांना निवडून आणायचं आहे अशा प्रकारचं प्रत्येक जणाच्या मनामध्ये आहे आणि प्रत्येकजण स्वतः उमेदवार आहे अशा हिशोबानेच प्रत्येकजण काम करतोय. महिला वर्गाचा मोठा सहभाग आमच्यासोबत आहे. महिला यावेळी म्हणताय की आम्हाला काही जरी झालं तरी पण आम्हाला आमच्या लाडक्या भावालाच निवडून आणायचं आहे आणि आम्हाला 1 नंबरचं बटन दाबून भाजपला, कर्डिले साहेबांनाच मतदान करायचं आहे. आणि ज्येष्ठ वर्ग देखील यावेळी गेल्या 5 वर्षात त्यांनी सगळ्या गोष्टी समोरच्या उमेदवार आणि त्यांच्या परिवाराच्या पाहिल्या, म्हणून सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन ज्येष्ठ लोक यावेळी मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत की आम्हाला गेल्या 5 वर्षामध्ये जो त्रास झाला, काम झाले नाही, अडचणी आल्या, ते कुठंतरी आता थांबलं पाहिजे, म्हणून आम्हाला यावेळी कर्डिले साहेबांना साथ द्यायची आहे. म्हणून ज्येष्ठ लोक पण आमच्यासोबत आहेत. आता प्रचारामध्ये फिरत असताना विशेष म्हणजे राहुरी शहरात जेव्हा आमची प्रचार फेरी चालू आहे, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण इथं बघायला मिळतं आहे की जसे जसे युवक, महिला, पुरुष वर्ग, महिला वर्ग, ज्येष्ठ मान्यवर आमच्या संग जुडतात. विशेष म्हणजे तरुण मुलांना मोठ्या स्वरूपात इथं दमदाटी करण्याचं काम चाललं आहे. कोणी आम्हाला हात मिळवला, कोणी आमच्यासोबत फोटो काढला, कोणी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवला किंवा कुठल्याही प्रकारचं कर्डिले साहेब किंवा भारतीय जनता पार्टीचा विषय कोणी कुठं जरी घेतला तर समोरचा उमेदवार आणि त्यांचं परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात दमदाटी करायचं काम चालू आहे. म्हणजे कोणासोबत बोलायचं नाही, कुठं जायचं नाही, कोणी फोटो स्टेटसला ठेवायचा नाही आणि जरी ह्या गोष्टी कोणी जरी केल्या तर लगेच घरी बोलून घेतात किंवा त्यांना फोन करून, व्हॉट्सअप कॉल करून दमदाटी करण्याचं काम त्यांचं चालू आहे. म्हणून नक्की ह्या म्हणजे आता एवढ्या 10-15 दिवसामध्ये खरं म्हणजे प्रत्येकाला वाटतंय की आता खरी दहशत कोणाची आहे, तर खरी दहशत ही प्राजक्त तनपुरे आणि तनपुरे परिवाराची आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्याची आहे आणि ती कुठंतरी आता उघड होताना दिसून येते. इतके दिवस त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे होते, पण आता खरं म्हणजे जनतेने डोळ्यांनी पाहतीये, म्हणून मी बोलण्यापेक्षा प्रत्येकाच्या मनामध्येच आहे आणि प्रत्येकजण हा अनुभवतोय आता कशी परिस्थिती होतीये की एखादा माणूस म्हणजे एक छोटा व्यवसाय जरी शहरात करत असला, कुठं मार्केटला कामाला असला, नगर परिषदला कामाला असला तर त्याला पण धमक्या येतात की तुला काम करायचं का नाही. परत एखाद्याचं दुकान जरी असलं तर तुला इथून दुकान काढून तू तिकडं जा नगरला, म्हणजे अशा प्रकारचं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या धमक्या त्यांच्याकडून येत आहेत. त्रास द्यायचं काम चालू आहे त्यांचं पूर्णपणे. ते कशामुळं, तर 5 वर्ष झाले त्यांनी कुठल्याच प्रकारचे कामं केले नाही. अतिशय निष्क्रिय आमदार म्हणून आज त्यांना फिरताना प्रत्येकजण म्हणतोय की निष्क्रिय प्रकारचं त्यांचं काम 5 वर्षात मंत्री असून, आमदार असून, त्यांचे मामा मंत्री असून, सरकार असून कुठल्याच प्रकारचे कामं झाले नाही. आणि आता ते कुठंतरी झोपलेले जागे झालेत. निवडणूक तोंडाला आली का ते आता फिरायला लागलेत. पण लोक यावेळी जनतेच्या मनामध्ये आहे की कोणत्याच प्रकारच्या भूलथापेला बळी नाही पडायचंय. आता ते किती रडायचं नाटक करते, सहानुभूतीचं नाटक करते, किती पण प्लॅनिंग करते की कुठंतरी आम्हाला काहीतरी लोकांमध्ये चुकीच्या बातम्या, खोट्या बातम्या, अफवा अशा करून त्यांचं काम चालू आहे की लोकांना आमच्याविषयी गैरसमज करून द्यायचा, लोकांना आमच्याविषयी वेगळं सांगायचं, वाईट बोलायचं. पण लोकांना प्रत्यक्षात 10 वर्ष साहेब आमदार होते, साहेबांचा चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे आणि या 5 वर्षात आमदार नसूनही साहेबांनी भरपूर कामं केल्यामुळं जनतेला यावेळी सगळं समोर आहे. म्हणून जनता यावेळी प्रत्येकजण आम्हाला फिरताना म्हणतोय की आम्हाला इथं जरी किती त्रास दिला, कुणी काही बोललं तरी यावेळी आमचं मत हे भारतीय जनता पार्टीलाच आहे आणि कर्डिले साहेबांनाच आहे. आणि निश्चित ही दहशत खरं म्हणजे आम्ही संपवण्यापेक्षा ही दहशत येत्या 23 तारखेला राहुरीची जनताच ही दहशत संपवणार आहे आणि हे 23 तारखेला तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल. हे चित्र आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. तर निश्चितपणे येणाऱ्या 23 तारखेला आम्ही आता सर्वजण आहोत, यांचा मोठ्या प्रमाणे आम्हाला राजूभाऊ आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकारी आहेत. त्यानंतर असणारे डवले साहेब आहेत, ते भटर साहेब आहेत, विक्रमजी आहेत, त्यानंतर दादा पाटील सोनवणे साहेब आहेत, तरुण.
आता असं वाटतं आपण असं एक रॉंग नंबर म्हणून आपल्याला फोन आलाय आणि हा रॉंग नंबर आहे असं समजायचं आणि फक्त 4-5 दिवस काढायचे आपल्याला, त्यांना उत्तर द्यायचं नाही. तुम्ही उत्तर द्यायला गेले का काय होतं, आता त्याचा त्या फोनचा आपल्याला एवढा फायदा होतो आणि मग संधीचं सोनं नेहमी माणसाने केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं फोनचा विषय सिरियसच घेऊ नका कोणी, आणि समोर येऊन ते काय कोणाला काही करणार नाही. आणि जरी समजा समोर येऊन आता मी एक जण मला काल कळलं एक जणाला घेऊन गेले, काय केलं, नेलं, 1-1.5 तास बसवलं असन, थोडं बोल बच्चन केलं असन, आणि त्यांना माहिती जर समजा आता याला आपण चहा पाणी केलं नाही तर किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होणार आहे आपल्यावर. त्यांना सेवा करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तुम्ही मस्तपैकी ते आले ना त्यांच्या गाडीवर बसायचं, जायचं, गप्पा मारायच्या, ते तुम्हाला सांगणार हे करा ते करा, जायचं बसायचं, आपलं ऐकायचं, त्यांचं चहा प्या घ्यायचं आणि यायचं. तुम्हाला नको गाडी सुद्धा बोलू नका पुन्हा येण्यासाठी, ते तुम्हाला आणून घालणार आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं, एवढंच सांगतो. आणि सांगितल्याप्रमाणे 5 दिवस आपल्याला काढायचे, तो मतदानाचा दिवस धरून 5 दिवस काढायचे आपल्याला फक्त, आणि त्याच्यानंतर सर्व दिवस आपले. पण हे सारे दिवस जरी आपले आले तर त्यांच्याकडून जसा त्रास होतोय तर आपल्या कोणत्याही व्यक्तीकडून पुढं एकालाही त्रास होणार नाही, याची 100% सर्वांनी काळजी घ्यायची. BJPमध्ये राहुरीमधून स्पर्धक कोणी नव्हता समोरच्या पार्टीला, त्यावेळेस राजूभाऊंनी काम चालू केलेलं आहे. आणि त्यांचा हा साधा संघर्ष नाही आहे. आणि एक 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 माणूस जोडता जोडता आपण इथपर्यंत येऊन पोहोचलात. राजूभाऊ, तुम्हाला मनापासून सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. तुमच्या खांद्याला खांदा लावून नयन शेठ बी अतिशय चांगलं काम करतात.
त्या दहशतीला कुणी भीक घालू नका. कोणी कोणालाही फोन जरी आला, विक्रम भाऊ भुजडी, राजूभाऊ शेटे, मला, आम्हाला सगळ्याला कोणालाही फोन करा, त्याचा बंदोबस्त त्यांनी फोन केला त्याचा बंदोबस्त केला जाईल. तेव्हा घाबरून जायचं काही कारण नाही. मी माझ्या डवले कुटुंबाच्या वतीने
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.